नरेंद्र मोदींची सभा संपूर्ण कायापालट करून टाकणार आहे एकनाथ शिंदे. सभेची जय्यत तयारी झाली आहे. नरेंद्र मोदींच्या स्वागताला सर्वजण उत्सुक आहेत. माहोल पूर्ण महायुतीचा आहे व संपूर्ण माहोल मोदीमय झाला आहे. KOLHAPURच्या दोन्ही जागा आम्ही जिंकणार आहोत. नरेंद्र मोदींची सभा संपूर्ण कायापालट करून टाकणार आहे. Bureau report, Tej Marathi news.
Sir नमस्कार.
सभेचं जय्यत तयारी झालेली आहे. सभा आता तिकडे लोक भरगच्च भरलेली आहेत. मोदी साहेबांच्या स्वागताला सगळे उत्सुक आहेत, भाषण ऐकायला उत्सुक आहेत. त्यामुळे माहोल पूर्ण महायुतीचा आहे आणि पूर्ण माहोल मोदीमय झालेला आहे. त्यामुळे या दोन्ही जागा आमच्या आम्ही जिंकणार आहोत.
सर, आज करवीर नगरी एक करवीर नगरीमध्ये भगवं वादळ घोंगावतं असं म्हणतात.
भगवं वादळ म, सगळीकडे पाहायला मिळतंय. वातावरण एकदम उत्साहाचं आहे आणि त्यामुळे मोदी साहेबांची सभा ही एकदम कायापालट करून टाकणार. चला.